अरे काय मुंडक्याला ध- धरले काय अजून एकदम ते ह्याच्यामध्ये आहे हा.
काय लागा, काल पाऊस पडलाय, ढगफुटीसारखा पाऊस पडलाय लागा.
मग आता पावसाच्या दिवसात पाऊस पडणार नाही तर मग अजून अजून काय होणार सांग बरं.
तरी लगा नशीब चांगलं, मागल्या आठ दिवसात बाग गेली आणि आता बागेत कंबर एवढं पाणी आहे रे, कंबर एवढं.
हा. काढाय
हे बघा शेतकऱ्याचं आयुष्य, बागेत पाणी आहे बघा, हे पाणी दिसतंय तुम्हाला. हे पाणी काढण्यासाठी शेतकरी कसा पायानं डबरी पडतोय बघा. आता इथं ना खोऱ्या चालतोय ना बेडगं चालतोय. आता करायचं काय आपण, ह्या निसर्गापुढं काही करू शकत नाही. खेळ असा निसर्गानं मांडला आहे की जवळजवळ हे दहा किलोमीटरवरनं पाणी इथं येतंय आणि इथं येतंय ते येतंय आणि हे आमच्या बागातून पाणी बाहेर चाललंय बघा.
असं आता आपलं निसर्गानं केलंय म्हटल्यावर काय करायचं?
अरे झाडं होऊन जायसारखा पाऊस आलाय, होऊन जायसारखा. पण दहा किलोमीटरवरनं त्या कचऱ्या धोंड्यापासून पाणी येतंय आणि माझ्या बागातनं वळायला जातंय.
हा बघ, निसर्गाच्या मनात आहे की निसर्ग नाही, आपण त्याला हात लावत नाही रे.
काय नाही बघ, काय नाही. पण मी काय म्हणतो माहिती आहे, निसर्ग हात लावू शकत नाही, पण सरकारनं तर काय तर बघायला पाहिजे नाही शेतकऱ्याकडे. सांग बरं बघू, काय अक्कल नाही शेतकऱ्याला. श- सरकारला शेत स- सरकारला वाटतंय शेतकऱ्याला अक्कल नाही म्हणून ते काय करते, तर शेतकऱ्याकडे ध्यानच देत नाही. तर नाही ध्यान ध्यान देत नाही.
कसं काय? आ- अरे पोरगा नाही की सरकारनं काय करायचं ते का नाही, निसर्गाचं हे आहे. सरकारनं काय करायचं मला सांग बरं.
अरे मग आता शेतकऱ्यांना काय करायचं सांग बरं बघू. आत्महत्या फास लावून घेऊ दे मग.
मग आता सरकार मग ना नवा त्यानं नाही ते ना, आणि त्याजवळ असलं तर दिलं.
अरे सगळं खरं आहे, हाय नाही, पण ते बघायला पाहिजे ना शेतकऱ्याला. ही त्यांचीच लेकरं आहेत ना. आता आपण निवडून कशासाठी दिलंय?
बरं मान्य आहे, सगळं मान्य आहे, पण त्यांनी त्यांनी कुठं आणायचं मला सांग बरं.
हा कुठं नाही म्हणजे आपल्या तेला मिठावर सगळ्यावर टॅक्स घ्यायचे, द्यायचं शेतकऱ्याला त्यातलं चार पैसे अनुदान.
हा, आणि आ- दुसरीकडे बी द्यायला लागते त्यांना.
हा मग मग सगळे सगळे लेकरं नाही त्यांचं, म्हणजे ते कुटुंब प्रमुख आहे म्हणजे त्यांना घर चालवावं लागणार आहे.
आपण अरे ही एकदम सगळीकडे झालेलं आहे. हे एकालाच देऊन का नाही, सगळ्यालाच देऊन मग कसं वय सांग बरं इथं.
अहो सगळ्याला तर द्यावं लागणार आहे, सगळे सांभाळावं लागणार आहे का? असं कसं म्हणताय?
कसं असतंय माहिती आहे का? हो का, त्या ह्या बारीने काय झालेलं आहे, काही ठिकाणी तालुक्यात का नाही पहिलं पडत होता, अलग अलग तालुक्यात, पण आता सगळीकडे आहे.
हा हा
सगळीकडे म्हणजे सगळीकडे पाऊस आहे. त्या शेत यानं काय करायचं सरकारनं मला सांग.
मग आता हे काय म्हणतो माहिती आहे का, सरकारनं आता ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे हो, एवढं शेतकरी आपदा उठल्या म्हणल्यावर.
आपण बाबा ते नाही सरकारच्या ताब्यात आहे प- पाऊस पडायचं.
हे पण मला कधी कधी प्रश्न पडतोय असा, जर समजा पाऊस सरकारच्या ताब्यात असता
हा. हा.
तर ना दुष्काळ पडला असता,
हम्म.
ना कमी पाऊस झाला असता, ना कुठं पूर आला असतं, का आलंच नसतं.
हा. हा.
कारण जर त्यांच्या ताब्यात असता त्यांना वाटेल तेव्हा पाडला असता ना. पाणी कमी, पाणी त्यांचा यायला पाडा पाऊस दहा एम एम,
हा.
जादा व्हायला करा कमी.
असं असतं मी लगा मग
मग सरकारच्या ताब्यातच पाऊस पाहिजे होता.
मग त्यांच्या ताब्यात काय आहे
पण कधी कधी मला हा पण प्रश्न पडतोय की आता मुख्यमंत्री हातात पाऊस झाला, पण समजा आमदाराच्या हातात जर पाऊस असता,
हं. हं. मग तो हर एका तालुक्यात आला का नंदनवन झालं असतं की.
ज्याचा तालुका आहे त्यानं त्या त्या तालुक्यात तो दुष्काळच पडू दिला नसता, वला बी पडू दिला नसता आणि वाळा बी पडू दिला नसता.
हा मग आणि लई जर ती दुसरीकडे पळायला झाल्यावर बाबा का नाही अं, ती म्हणलं असता ये बाबा आमच्याकडं.
आणि पण एक गोष्ट आहे बरं का, तालुक्यापासून ठीक आहे, पण ग्रामपंचायत पासून पाऊस नको आहे बरं का.
हा.
नाही सरपंच हातात पाऊस दिला का लय गाणं होणार आहे.
होय होय, ती बी होणार की.
कसा गाणं होणार माहित आहे का?
ती म्हणणार ह्या शेतात पडू देऊ प- पडू नको म्हणणार.
नाही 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 ह्या शेतात पडू देऊ नको म्हणणारच आहे ती, बरोबर आहे तुम्ही म्हणताय त्यांना. पण विषय कसा आहे माहित आहे का, आता ह्याच्या भावा दोघं जण भाऊ भाऊ असतात, बरोबर, दोघं जण भाऊ भाऊ असतात, शेजार शेजार जमीन असत्या, एक ह्या पुढाऱ्याकडे असतो आणि एक ह्या पुढाऱ्याकडे असतोय, एक विरोधी पक्षात असतो आणि एक सरपंचाच्या बाजूने असतोय.
हा. नाही बरोबर आहे.
आणि जर समजा सरपंचाच्या बाजूने पाऊस त्याच्या हातात असता तर त्याने काय केलं असतं, त्या भावाच्या बांधाला पलीकडे पाऊस पडला नाही पाहिजे, अलीकडेच पडला असता.
हा मग असं पाहिजे होतं तसं, पण तसं नाही ना.
No, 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 no.
नाही तसं नाही करू. आणि जर समज आता आता त्याला पाडलं नाही, त्यानं कष्ट करून टँकरनं पाणी घालून झाडं फळं आणली आणि ही घालवायच्या आधी सरपंच काय थोडं करून आला काय, ते घालवायच्या आधी ही पाऊस पडतील त्याच्या रानात.
हा. होय होय, त- तसं बी आहे की, बरोबर आहे की.
त्यामुळे ही नको आहे रे बाबा, असलं नको आहे. सरपंचाच्या आणि सरकारच्या ताब्यात नको आहे. जसं निसर्गाचं आहे, जसं निसर्गाचं आहे, जसं चाललंय तसं चालू दे. फक्त शेतकऱ्यांना सरकारनं काय करायला पाहिजे, शेतकऱ्याला थोडंसं झुकतं माप दिलं पाहिजे आणि त्यांना जिवंत ठेवलं पाहिजे, नाहीतर आत्महत्या लय करते ते बेकार हो.
अरे अरे मग मग ती निसर्ग कसला आहे माहिती आहे, मग त्यांच्या ताब्यात का देत नाही?
हा नाही बरोबर आहे की देव.
कारण ही एवढंच आहे. नाही तर का नाही गरिबांना का नाही मातीत घातला असतं त्यांनी.
होय होय, विरोधकाला, गरीबाला नाही, विरोधकाला शंभर टक्के मातीत घातलं असतं.
मग ती गरीब आणि कोण- पुढचा कोणी असू दे.
होय होय, विरोधकाला शंभर टक्के मातीत घातलं असतं, शंभर टक्के मातीत घातलं असतं.
हा मग ही निसर्ग आहे, उगत येत नाही ते.
पण ग्रामपंचायत सरपंचाच्या हातात पाऊस असता तर सरपंचाचा जी पॅनल निवडून आलाय
No, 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 no.
हा.
त्या पॅनल टू पॅनल पाऊस पडला असता सरपंचाला.
होय होय, तसं झालं असतं की.
कारण माझाही निवडून आला पॅनल, मला पुढल्या वर्षी पॅनल इथे निवडून आला पाहिजे, तर बरोबर तेवढ्या पॅनलवर पाऊस पडा, इकडे बी नाही तिकडे बी नाही.
नाही बरोबर आहे. अरे पाक ते ज्या ज्या त्या बांधा बांधाना सगळा पाऊसच आहे.
पण अण्णा मला हा कधी कधी प्रश्न पडतोय, आणि समजा विरोधात पॅनल द्यायला गेला असला, विरोधकाला लागला असला पॅनल, मग त्या पॅनलला पाच वर्ष पाऊसच नाही का?
No, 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 no.
मग आता सरपंचाच्या हातात आल्यावर मग काय तेव्हा?
हाय अवघड, डोकं धरून डोकं आपटून घ्यायचं काम आहे.
म्हणून हा, मग ती कसं केलंय सांग बरं त्यानं.
हा बरं मित्रांनो, चालू वर्षी जसा कोरोना येऊन गेलाय तसं पावसानं पण आपले नियम बदलले. रोडच्या त्या बाजूला पाऊस असतोय, रोडच्या ह्या बाजूला पाऊस नसतोय. गावाच्या पूर्वेला पाऊस असतोय, पश्चिमेला नसतोय. हे सगळं आजपर्यंत असं चालत आलंय आणि इथून पुढं निसर्गाचा काही एक नियम नाही, त्याच्या मनाला वाटेल तसा तो पाऊस पडतोय. त्यामुळं प्रत्येकाने आपापल्या पिकाची, आपापल्या जनावरांची आपापली काळजी घ्यायची आणि निवांत राहायचं.
ही निसर्ग आहे,
पावसाला दोष द्यायचा नाही, सरकारला दोष द्यायचा नाही, कोण कोणाचं काय बघत नसतंय.
हे निसर्ग आहे, कसा निसर्ग आहे ते त्या पद्धतीने राहायला लागते आपल्याला.
हा, आणि आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अण्णा तू एकदा सांग,
हे व्हिडिओ आवडल्यास आम्हाला नाही सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर, सब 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 सबस्क्राईब करा बरं का. आणि एकदा म्हणून बरं अण्णा मग सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा.
<laughs>